सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या rise together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण घटक संच 6 मधील 6व्या घटकातील चौथा टॉपिक भाषेच्या रचनेची जाणीव, शब्दातील आवाजातील जाणीव यावरील प्रश्नमंजुषा सोडवणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आता अटेम्प्ट क्विज now या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत आपण बघणार आहोत. प्रश्न 1, प्रश्न 2, दोनच प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये देण्यात आलेले आहे. चला तर मग आपण पहिल्या प्रश्नावर जाऊया. आवाजाचे खेळ या व्हिडिओत ताईने शब्दांची निवड करताना कुठल्या प्रकारचे शब्द निवडले? आवाजाचे खेळ या व्हिडिओत ताईने शब्दांची निवड करताना कुठल्या प्रकारचे शब्द निवडले? 1. स्वरचिन्ह नसलेले शब्द. 2. मुलांना माहीत असलेले वेगवेगळ्या प्रकारचे, ठरवलेल्या अक्षरापासून सुरू होणारे, मुलांना माहीत नसलेले. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांना माहीत असलेले वेगवेगळ्या प्रकारचे. ऑप्शन क्रमांक 2 वर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे बघा बरं प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 सोडवण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असल्यास लाईक करायला विसरू नका. आपले काही प्रश्न असल्यास कमेंट्समध्ये जरूर टाईप करावे. चला तर मग प्रश्न क्रमांक 2 बघूया आपण. आवाजाचे खेळ घेण्याचे मुख्य उद्दिष्ट काय असेल? 1. मुलांची शब्दसंपत्ती वाढावी. 2. शब्दांची वाक्य करता यावीत म्हणून. 3. वाक्यात शब्द असतात, शब्दात सुटे आवाज असतात हे कळावे. आणि शेवटचा ऑप्शन आहे विविध आवाज कानाला ऐकू यावेत. तर प्रश्न क्रमांक 2चं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वाक्यात शब्द असतात, शब्दात सुटे आवाज असतात हे कळावे यासाठी. चला ऑप्शन क्रमांक 3 वर क्लिक करूया. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे. आता आपले दोन्ही प्रश्न सेव्ह केले गेलेले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपण सबमिट बटनावर क्लिक केलेले आहे.
बघा अंगणवाडी ताई, आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर आलेली आहेत. बघू शकतात आपण, आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला हवे असल्यास कमेंट्समध्ये यस असे टाईप करावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या इतर सहकारी अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून त्यांचेही प्रमाणपत्र लवकरात लवकर पूर्ण होईल. धन्यवाद.